कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस संघाची मार्गदर्शन सभा खेड तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडली. संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेला राज्य उपाध्यक्ष लक्ष्मणराव शितोळे, सरचिटणीस गुलाब मेंढे, संघटक संतोष दळवी यांसह कोकणातील विविध तालुक्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकणी परंपरेनुसार औक्षण, दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अध्यक्षांचे स्वागत करण्यात आले. पोलीस पाटलांच्या अडचणींवर सविस्तर चर्चा झाली आणि राज्याध्यक्षांनी समाधानकारक उत्तरे दिल्यानं उपस्थितांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी नितीन जयवंतराव बेलोसे यांची जिल्हाध्यक्षपदी तर आशिष घोसाळकर यांची सचिवपदी निवड करण्यात आली. सरकार दरबारी मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी संघ सातत्यानं पाठपुरावा करत असून लवकरच यश मिळेल असा विश्वास देखील अध्यक्षांनी व्यक्त केला आहे.